P S R twenty four news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
अ, तुम्ही नळदुर्ग नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी या निवडणुकीमध्ये भाजपकडून उमेदवारी इच्छुक आहात असं बोललं जातं, काय सांगाल, काय अजेंडा असणार आहे तुमचा या निवडणुकीमध्ये?
माझा अजेंडा या न नगरपालिका निवडणुकीमध्ये होणाऱ्या या अ, सर्वसाधारण नगराध्यक्षपदासाठी मी भाजपकडे मागणी केलेली आहे. माझा अजेंडा एवढाच असेल, नगरपालिकेला नगर नगर नळदुर्ग नगरीतील प्रत्येक जनतेला इथे जात धर्म सर्व पक्षांना मी कार्यकर्त्यांना मतदारांना विनंती करतो की माझ्या हा अजेंडा असा आहे, माझ्या आजोबापासून, माझ्या मामापासून, माझे सगळे मेहुणेपासून हा जो प्रकार केलेला आहे, म्हणजे जो अ, राजकारण झालेला आहे. प्रभाकरराव पुदाले गेले सतत पंचवीस वर्षे नगराध्यक्ष होते. त्याच्यानंतर कैलासवासी बाबुराव पुदाले हे सोसायटीचे संस्थापक सतत त्यांनी पंचवीस वर्ष होते. किसनराव दासकर हे अ, दूध सोसायटी संघाचे चेअरमन होते. या ह्या राजकीय म्हणजे त्याच्यानंतर माधवराव पुदाले, त्याच्यानंतर आमचे दत्तात्रय दासकर यांचा हे जो आदर्श आहे ते कंटिन्यू मी करत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी जनतेपर्यंत जात आहे. जे अजेंडा माझा असा आहे की माझ्या जातीतल्या, माझ्या धर्मातल्या, माझ्या सर्व जातीला घेऊन चालणारा हा माझा भोई समाज आणि मी त्यात त्या पावलावर पाऊल ठेवून मी अजेंडा घेऊन मी प्रत्येक मतदाराच्या ह्याच्यापर्यंत जात आहे. आणि माझं काम प्रत्येक जनतेला माहीत आहे, मी सर्वांना घेऊन चालणारा माणूस व्यक्ती आहे. मी सतत गेले भोई समाजाचा पंचवीस वर्ष नगर आपला सॉरी मी समाजाध्यक्ष आहे. मी माझ्या समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला समजून सांगून हे म्हणजे नियोजनबद्ध आमचे हे कार्य असतं आहे, ते कार्य मी आतापर्यंत पाळले आणि त्याचाच अनुभव घेऊन मला हे जे आजोबांचे आणि मामांचे, काकाचे आणि दत्तात्रय दासकर या माझ्या सगळ्या भावांच्या ह्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी हा अजेंडा न भाजप पक्षाला मी विनंती करतो की त्यांनी मला हे पक्ष नगराध्यक्षासाठी मला इच्छुक असलेल्या मी मला पदभार सोपवणं प हे द्यावं, पद प तिकीट द्यावं हे मी त्यांना विनंती करतो.
तर भाजप पक्षाने तिकीट अ, जर डावलली तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
भाजप पक्षाला मी ठामपणे सांगतो की मी हे पक्ष मी नगराध्यक्षपद लढवलो आणि निवडून बी येऊ शकतो असं मी सांगतो. जरी पक्षाने मला नाही दिलं तर पक्षाने जे कार्य मला सोपवलेले ते ते काम मी करण्यास तयार आहे.